काय झालं, सरकार बदलायलाच निघाल्या डायरेक्ट. म्हटलं काय झालं? ते म्हणले माझी एक बहीण शेती करते आणि एक बहीण शहरात राहते. जी शेती करते तिला 22 रुपये लिटर दूध मिळतं, 22च रुपये मिळतात. आणि जी शहरात राहते तिला 70 रुपये दूध, बरोबर? 70 म्हणजे विकत घेताना 70 रुपये आणि शेतकऱ्याला फक्त 22 रुपये. मग मधले 50 रुपये जातात कुठे? मी खरं बोलू नये असं, मी एक महिला आहे, पण तो रोहित बोलतो ना त्याच्यात सत्य आहे. तो म्हणतो ना काय ती कुठली गँग ती रोहितची मलिदा, हा असलं मी काय बोलत नाही बाई. पण ती जी मधली जी गँग आहे ती गँगच हे मधले 50 रुपये जातात कुठे? त्याच्यामुळे माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही नाही, माझी लढाई या दिल्लीच्या तख्ताच्या विरोधात आहे, जी आज दमदाटी दौंडमध्ये करतेय. मगाशी आप्पासाहेबांच्या भाषणात का कुणाच्या भाषणात आलं की स्टॅटसला फोटो ठेवला की लोक घरी येतात. मला तुम्हाला सांगायचंय, बिनधास्त टाका स्टॅटसवर फोटो, जिसकी मर्जी आहे फोटो टाका. तुमच्या घरी कोण आलं ना त्याला सांगा थांब जरा माझ्या ताईशी बोला आणि मला फोन लावून द्या. मला हेच दौंडकरांना सांगायचंय की दडपशाही नाही चलेगी. भाषण करून विकास होणार. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही भाषण करणार आणि जो जो महाराष्ट्राचा विरोध करेल त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही लढणार, हे मी आज तुम्हाला सांगायला आले. आणि काय घाबरू नका. परवा मी भाषण ऐकलं, ओ पाणी बंद होईल. काय तुमच्या घरचं पाणी आहे काय? का कॅनॉल तुमच्या घरचं आहे? हे पाणी तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं आहे आणि ते कॅनॉल पण तुमचाच आहे. कोण मायका लाल जन्माला नाही आला जो दौंड इंदापूर बारामतीचा पाणी बंद करू शकेल, कोणी नाही. आणि सत्तेमध्ये बसलाय म्हणून असलं करायचं नाही. मी जरा वेगळा शब्द वापरणार होते पण जरा आवर्त घेतलं, कारण मी तुम्हाला सांगते, मी कधी असं भाषण करत नाही, पण आग मस्तकाला माझ्या कधी जाते जेव्हा सर्वसामान्य जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे त्याच्या समोर तुम्ही जेव्हा वाईट वागता. जे मोठे असतात त्यांच्या समोर तुम्ही लोटांगण घालता आणि तो गरीब आहे, कष्ट करणार आहे म्हणून त्याचं पाणी बंद करता. अरे हिम्मत असेल ना, कुठल्या पंगा लेना है ना तो अपने ताकतवर से लो. अरे वो बेचारा गरीब के पीछे क्यों पडे हो? आणि सत्ता कशासाठी तुम्हाला पाहिजे? सत्ता विकास करायला पाहिजे ना, मग कुणाचा विकास करायचा आहे तुम्हाला? हा, मग त्या मलिदा गँगचा आता आपल्याला थोडासा काहीतरी करावंही लागेल. हा, त्याच्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे आणि मी तुम्हाला शब्द देते की दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, हवेरी, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला, बारामती लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी आली तर फोन डायरेक्ट माझ्या मोबाईलवर डायव्हर्ट करायचं. काय बोलायचं ते मी बोलीन तुमच्या वतीने. दडपशाही नाही चलेगी. आणि जोपर्यंत तुमची ही बहीण आहे ना, तोपर्यंत ढाल बनून तुमच्या समोर उभी राहीन, पण तुमच्या एक पण आहे. आणि मी तर दर महिन्याला 15 दिवसाला दौंडला असते. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही असले. त्याच्यामुळे तो कुठलाही विचार तुम्ही करू नका. कोणी तुमचा ऊस पण अडवणार नाही. मला कानावर काही गोष्टी येत आहेत की काही तिकडच्या भागात, इकडे नाही, तिकडे जरा भिगवण वगैरेच्या भागात, समजने वाले को इशारा काफी है, तिकडे आहेत एक दोन लोक. भिगवण आणि तिकडे आजूबाजू, तुम्हाला लक्षात आलं मला काय बोलायचंय. परवा मला काही शेतकरी भेटायला आले होते आणि ते मला असं म्हणाले, तिकडे आहेत कोणीतरी गृहस्थ, मला नाव बी मी काय फार विचारलं नाही, तुम्हाला माहितीच आहे. आणि ते म्हणे ऊसाचं करताना एकाचं घ्यायचं दुसऱ्याचं धोर जायचं, ह्याला नको त्याला नको. मी तुम्हाला शब्द देते की अशा कुठल्याही चुकीच्या घटना जर कुठेही तालुक्यात, या बाजूला होत नाहीत, कानावर काही आलेलं नाही, पण त्या बाजूला येतात असं म्हणे. आता मी काय म्हणलं नाही बाबा, मी आपला रामकृष्ण हरिवाली आहे, माझ्या मुखात फक्त हरीच असतो. पण ते जरा गडबड करतायत असं कानावर येतंय. आधी एकत्र होतो म्हणून कोणी काय बोलायचं नाही, आता हक्काने येऊन सांगतात की ताई मला न्याय दे. कोणीही ऊसामध्ये गडबड केली तर तुमच्यासाठी आंदोलन मी करीन, तुम्हाला काही अडचण येणार नाही, हा शब्द आहे माझा तुम्हाला. त्यामुळे हे शेतीचा असेल, विजेचा प्रश्न असेल, आता तर महाराष्ट्र सरकारने गिफ्टच दिले. आता तुम्हाला जेव्हा येईल ना मतदानाच्या आदल्याच दिवशी जेव्हा बिल येईल तेव्हा वाढलेलं बिल येणार आहे. आणि ते सांगतात ना असं मतदान झालं तरच विकास होईल, तसं मतदान, ओ खिशातल्या पैशांनी तुम्ही काय विकास करत नाहीये. आम्ही सगळे टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या पैशातून विकास करताय. आणि रोहित म्हणला ते बरोबर आहे. आता किती आपले येत आहेत माहिती नाही, पण जर आता आपल्याला वाटतंय की वातावरण देशात जे आहे असं व्यवस्थित टिकून राहिलं तर दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. आणि आपण काय दमदाटी केली नाही, आपली पसच नाही, आपण रामकृष्ण हरिवाले. त्याच्यामुळे आता त्यांनी दमदाटी केली म्हणून आपण काय करणार नाही, त्याची काही चिंता करू नका. तुम्ही फक्त इलेक्शनच्या तयारीला लागा.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, कारखाना, बँक, त्याच्यानंतर आणि कुठली इलेक्शन, लोकसभा, विधानसभा, सगळी सगळी ताकदीने आपण लोकशाही पद्धतीने लढणार आहोत. त्याच्यामुळे लोकसभा झाल्यानंतर आपल्याला ताकदीने सोसायटीचं इलेक्शन पण आपण लढणार आहोत, कारण का त्याच्यातूनच कार्यकर्ते तयार होणार. आज मी आप्पासाहेबांना म्हणत होते की इतके वर्ष आपण एक होतो तेव्हा सभा व्हायची, चांगली व्हायची, सगळे एकत्र होते, गुणागोविंदांनी चाललं होतं. पण एवढी मोठी सभा खरंच दौंडमध्ये फार दिवसांनी चालली आणि नुसती मोठी सभा नाही आहे, त्या सभेत जिवंतपण आहे. त्याच्यामुळे आज आपण इथे आलात, रात्र वैर्याची आहे, 2-4 दिवस काय होईल काय सांगता येत नाही. अहो तसं नाही, सरस्वती, लक्ष्मी, अन्नपूर्णा.
पवार साहेबांची लेक 2 लाखांनी येणार. पवार साहेबांची लेक 2 लाखांनी येणार.
आता एकच मी सांगून माझं भाषण संपवते. माझा क्रमांक 3, इथे तिथे बघायचं नाही. मला वाटतं सांगायची गरजच नाही, 3 नंबरला आहे, तुतारी वाजवणारा माणूस आहे, फार सोपं आहे. 3 नंबर कसं घरी जाऊन सांगणार, सुप्रिया 3.